हां नमस्कार. आता मी शिरोळ तालुक्यात आलो आहे. आपलं बऱ्यापैकी त्यांचं एक तीस फूट त्या पार्टीचं केसिंग आहे आणि त्या केसिंगमध्ये आपण ते आडवी होलं करणार आहे आणि बऱ्यापैकी त्याचा एक डेमो आपण दाखवणार आहे वरती मारून कसं होल पडते. आणि आपलं जे मशीन आहे ते S S Lohar bore casing machine Pimpalgaon Khurd. त्याचा डेमो एक बघा कसा पडते. हां, ह्या पद्धतीने होल पडते. ओके, धन्यवाद. आता आपण जे आता शिरोळ तालुक्यात जे आलो आहे आणि ते आता जे तीस फुटाच्या याला जे काम आपण करायला आहे त्याचं पाण्याचा आवाज आहे का आता जे रिअल मला वाटतं एक चार पाच फुटापर्यंत आल्यावर मशीनचा आवाज चालू झाला आहे. आता त्या पाण्याचा आपण जे काम केलेलं आहे त्याचं डायरेक्ट लाईव्ह बघा ते. ओके, धन्यवाद. तुम्हाला मी सुरुवातीला काय म्हटलं, तुम्हाच्या कानाला तुम्हाला ऐकू येणार असं काम आहे ते. आता कसं.